श्री स्वामी समर्थ. मी केली होती मिरचीची भाजी सकाळी आणि सगळे कामं झालेले आहेत, आवरून घेतलेलं आहे सगळे कामं. आणि मी इकडे करत आहे अद्रक सोलून वरची साल काढून घेत आहे, कारण अद्रक होतं पाण्या पावसाचे दिवस आहेत तर अद्रक खराब होण्याची शक्यता आहे, म्हणून मी अद्रक सोलत आहे. तर काजलचे पप्पा गेले नव्हते, तर काजलचे पप्पा लसूण सोलत आहेत आणि आम्ही दोघं मिळून अद्रक आणि लसूण सोलून घेतलं. आता दोन्ही मिळून मिक्स करून मिक्सरमधून वाटून ठेवलं, म्हणजे थोडं मीठ आणि थोडंसं तेल घालून ठेवलं म्हणजे ते खराब होत नाही, भाज्या करताना काम येतं. आणि इकडं म्हटलं तर पाऊस पडत होता बाहेर, तर यांनी बाहेर येऊन पाणी काढून ढकलून दिलं खाली, नाहीतर ते पावसाच्या पाण्याने पाय घसरायचे ते कामं राहतात, गडबडमध्ये राहतात काजल किंवा काजलचे पप्पा. मी तर काय बाहेर येत नसते. आणि इकडं मी करत आहे कढईमध्ये ते काय म्हणतात लिंबू मुरायला ठेवलं होतं ना, गोड लोणचं करायचं होतं, तर ते करायचं झालं नव्हतं. तर काल परवा 2 दिवसाखाली मी मिरचीचं लोणचं करून घेतलं होतं आणि हे तसंच राहिलं होतं, मुरलं नव्हतं म्हणून, तर ते करून घेत आहे. आणि एकीकडे दूध गरम करत आहे. वाजले 4, अजून काजल आलेली नाही आहे, काजल यायचा टाईम झालेला आहे. तर हे मी ते मसाला करताना काजल अचानकच आली, जेवायला दिलं तिला, ताट वाढून दिलं, मिरचीची भाजी आणि चपाती दिलं होतं. ती काही भात नको म्हणली होती म्हणून त्याकरता तिला नुसतं भाजी चपातीच दिली. एकीकडे दुधाला बघत आणि एकीकडे ते गोड लोणचं करता करता मी कामं आवरून घेतली. काजलला गोड लोणचं खूप आवडतं, कर मम्मी म्हणताना मी लास्ट टाईम भेटलं आहे तर करून घ्यावं. एकीकड दूध आणि एकीकड ते, आणि दूध गरम करता करता चायची बी वेळ झालेली होती. काजलच्या पप्पांना चाय प्यायचं होतं तर चायची सुद्धा तयारी चालली होती. इकडं काजल जेवत आहे, तिला यायला उशीर झाला होता, पावसामुळं ती जरा कुठंतरी थांबली होती म्हटली, आणि त्यातनं रस्त्याने पाणी आलं होतं, त्यामुळं ती काही घरी लवकर आली नव्हती. पावसा पाण्याच्या दिवसात खूपच हैराण होती. आणि एकीकडे दूध बी गरम झालेलं आहे, लोणचं होत आलेलं आहे, तर ज्या मसाला घालायची बाकी आहे, तर मसालासुद्धा का परवा लोणच्याला तयार करून ठेवलेला होता तोच मसाला, म्हणजे भाजून घेतलेला होता तोच मसाला मी आज खाली वाटून घेणार आहे, वाटून त्यात मिक्स करणार आहे. माझ्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, चांगली वाटली असेल तर करून बघा, करून खा. आणि काजलचं जेवण झाल्यावर तिकडे ती घरात पडलेले पेपर होते तर त्याची तिनं फ्लावर्स करू लागली होती. तर मी म्हटलं हे काय करू लागली, तर कलर पेपर विकत आणायला येतात म्हटलं, तर ती काय म्हटली, मम्मी हे कागद पडूनच आहे ती, तर मी जरा प्रॅक्टिस करून बघते, जर चांगलं जमलं तर मग आपण कलर पेपर आणून करूया. आता गणपती गोकुळाष्टमी तर येऊ लागल्यात, तर ती जरा प्रॅक्टिस करते म्हटली. तिला काही बी असं करून पाहायची, प्रॅक्टिस करायची खूप आवड आहे तिला, काही बी करत राहती, कुठं बघून आली का झालं ते करायचंच बघते ती. तर अशा प्रकारे ती फ्लावर कटिंग करून घेतली, कागदाला पहिले कलर करून घेतली, कारण मग म्हणली कलर बी वेस्ट जाणार आहे, ती आपल्या घरात अजून दुसरं कोण नाही आहे, कलर काय कामाचे नाही ते, तर मी एक प्रॅक्टिस करून बघते म्हणून कोऱ्या कागदावर कलर करून त्याला वाळवून एक कलर देईपर्यंत दुसरं कागद वाळून जात होतं. तर अशा प्रकारे तिनं असे फ्लावर तयार केली. कागद घरातच पांढरे कागदांना कलर देऊन तिनं असं गोल कटिंग करून त्यांच्या साईजच्या मापानं तिचं डोकं चालून ती असं गुलाबचं फूल तयार केली. बघा किती छान सुंदर झालं की नाही फूल तयार. आणि त्याला तिनं त्याच एका पेपराने तिनं त्याला एक दांडीसुद्धा तयार केली आणि त्याला असं होल करून हे 4-5 फुलं तयार केली. आता त्याचा गुलदस्ता करणार आहे ती गणपतीच्या पुढे ठेवायला किंवा गोकुळाष्टमीच्या समोर ठेवायला. तर किती सुंदर दिसू लागलं की नाही, वाटतसुद्धा नाही ती घरात केली आहे म्हणून. आणि संध्याकाळचा टाईम झाला होता, पाऊस खूप जोरात पडत होता, असा पावसाचा जोर लागला होता, पुऱ्या रस्त्याने पाणी. आणि असं वाटतं की नाही घरात स्लॅबच्या घरांना घर असल्यावर लोकांना काही टेन्शन नाही, पण हे बघा आमचं स्लॅबचं घर असूनसुद्धा, पण भाड्याचं आहे, आमचं स्वतःचं नाही आहे, पण कसं लाईननं भांडे ठेवलेले आहेत, किती गळू लागलं आहे, 5-6 ठिकाणी गळू लागलं होतं. असे भांडे ठेवून त्याला हे करून घेतलं. मग करायचं काय, मालकाला सकाळी सांगावं. त्या रोडचं खिडकीतनं तुम्हाला दाखवला व्हिडिओ. तर बघा किती पाणी आलेलं आहे, रोडला चालतासुद्धा येत नव्हता, वरनं पाणी पडत होतं आणि खाली पाणी वाहत होतं. तर एवढा पाऊस पडला जोराचा, खूप मोठा पाऊस झाला. तुमच्या इकडे पावसाचं वातावरण कसं आहे? ऐकण्यात तर आलेलं आहे सगळीकडे पाऊस भरपूर होत आहे, म्हणून पावसा पाण्याचे सांभाळून राहा.